अक्षय तृतीयेचे महत्त्व, विशेष करून पुराणांमध्ये आलेले अक्षय तृतीयेचे महत्त्व आपण पाहूया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी म्हणजे आज अक्षय तृतीया आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय किंवा कमी होत नाही अशी तृतीया. भारतात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने अक्षय तृतीया होते. या दिवशी काय करावे हे आपल्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या शिकवलेच आहे. तरी हिंदू धार्मिक ग्रंथातील महत्त्वाचे असे पुराण ग्रंथ यात अक्षय तृतीया महत्त्वाची का ते सांगितले आहे. पुराण ग्रंथ असंख्य आहेत, परंतु मत्स्यपुराण, भविष्यपुराण, नारदपुराण आणि स्कंदपुराण या महत्त्वाच्या पुराणांमध्ये सांगितले आहे की वैशाख महिना विष्णूचा आवडता महिना आहे, म्हणून या दिवशी विष्णूची पूजा करावी. सूर्योदयाच्या वेळी स्नान करावे, जमल्यास गंगाजलाने स्नान करावे. लक्ष्मीसहित विष्णूची धूप, पुष्प, चंदन व अक्षता यांनी पूजा करावी. उपवास करावा. भोजन, धान्य, वस्त्र, पाणी, सोने यांपैकी एखादी वस्तू दान करावी. या दिवशी केलेली पूजा किंवा केलेले दान, यज्ञ यांनी मिळणारे पुण्य अक्षय होते. या दिवशी विष्णूची पूजा केल्याने मनुष्य विष्णू लोकात जातो. जर ही तृतीया कृतिका नक्षत्र असताना आली तर ती विशेष लाभदायक असते, असे हे पुराणांमध्ये अक्षय तृतीया दिवसाचे महत्त्व सांगितले आहे. अशा ह्या पावन अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.